अपमान छत्रपती संभाजी राजमान हो, आरक्षणाचा धागा हो आपला माणूस लागलाय किती मरा लागला मराठ्यां वाचवा आपल्या माणसाला वाचवा रस्त्यावर या मराठा या देवेंद्र फडणवीसांना ठरवलंय मराठांना जागेवा बाहेर या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे आपल्या माणसाचा जीव धोक्यात मराठा एक मराठा मर एक मराठा आमचा एन्काउंटर करा आत्महत्या करून मरणार नाही तहसीलदाराची ना खुर्ची जाळून या ठिकाणी आमचा इन्काउंटर तुम्ही करा आणि आता लढणार आहे मायार घेणार मराठ्या जागा हो आरक्षणाचा धागा होत जागा हो आरक्षणाचा धागा उठ मराठ्यात हो. एक मराठा हा मराठा मराठा हा प्रोट मराठा जागा हो आर धागा मराठा हो आर धागा हो